एवढ्या जाड्या जाड्या मुश्या आहेत, चांगल्याच एकदम. बघ ही साईज आहे, ही साईज. आई आई घ्या मुश्या, घ्या मुश्या.
आजची कॅच.
हे बघा मस्त साईज मध्ये मुश्या आहेत. बघ सुरमई ही साईज आहे मंडळी, त्या पाहिजे तर या लवकर बाजारात आमचे आपण. आणि हे सगळे जेवढे भरले ना क्वालिटीमध्ये भरले. आणि त्याला रावस, ही बघा ही साईज मस्त रावसाची.
आणि इथे रावास.
दोन दोन तोरण तोरण या बघ लॉटऱ्याच लागतात.
मंडळी, मागच्या व्हिडिओमध्ये पण बघितलं असेल आपल्याला लागलेल्या बऱ्याच साऱ्या मुशा आणि त्या पण अशा नाही तर फटाफट फटाफट लागत होत्या, ते पण जिवंत जिवंत.
मुश्या मुश्या जिवंत मुश्या, हलवे आले हलवे.
आणि सोबत विविध वेगळे मासे पण आपल्याला बघायला भेटले.
आणि फुल साईज मध्ये चांगलीच बघा साईज बघा,
हलवा होता, मुशी होती, रावस होते आणि नंतर जिलेबी सुद्धा बघायला भेटली. पण मंडळी, ह्या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहोत ते आपण बघूया.
ही बघ कसली मोठी आहे बाप रे.
तो मागच्या व्हिडिओ पार्ट वन होता, आता आहे तो म्हणजे पार्ट टू.
एका बाजूला रावस, एका बाजूला मुशी. मुशी पण मोठीच आहे आणि रावस पण चांगला आहे.
तर चला सुरू करूया.
बघ ही साईज आहे, ही साईज. तो लपटला. हे बघा साईज बघा मंडळी.
सोड.
हा बघा जिवंत, फुल जिवंत कोत्या
कुठे आहे मुशी? रॉकेट.
बारका
कोलबी. आणि इथं कोलबी आली बारकी. हे बघा कोलबी. अजून एक मुशी आहे. का बाजूला केफ आहे, एका बाजूला तुषारला. काढ मुश्या.
रावास रावास
आणि हे बघा रावस, ही मस्ती मस्त साईज आहे.
पांडो.
आणि खाली बांगडा पण आहे. हे बघा इथे बांगडा आणि इथे आला रावस.
आणि इथे रावास.
हे बघा ही साईज मस्त आहे रावसाची. आणि क्वालिटी सर्व क्वालिटीमध्ये आहे, ते पण क्वालिटीमध्ये. आणि हे सगळे जेवढे भरले ना क्वालिटीमध्ये भरले. हलवा पण आहे आपल्याकडे. बघा हलवा इथे हलवा जिवंत आहे. बघा हा हलवा आपला जिवंत आहे, याला फिश टँकमध्ये ठेवलाय. अजून एक बांगडा आलाय आज, बांगडी पण. चला अजून एक मुशी. <laughs> काही त्याची मजा येते माहिती मग इकडे असा दाखवत नाही.
लाईनीन दिसल्या पाहिजे, लाईन असं नाही मजा आली.
बापा बाबा, हे बघ कसली बेंडो बघ. आता मुश्या संपल्या, बेंडो जागायला लागलं.
हम्म.
हे बघा शिंगाली नाही आज लागतील पुरं.
मुश्या खपवायच्या नाही पण मुशी कमी जाईल,
आता
बघ मुशीचं नाव गेलं आणि मुशी आली बघ.
आली ही बघ.
कमी जाईल जरा, म्हणजे लांब लांब यावं लागेल.
आता त्यांचा जोर पुरा असतं. काय रे पाला, ही साईज आहे पाल्याची. पाला पण मस्त साईज मध्ये क्वालिटी मध्ये झालाय. एका बाजूला आलाय ढोमा, ही बघा दात्री ढोमा आहे नाही वरास.
हम्म.
ही बघा मंडळी वरास टापन. ही बघ ही आहे वरास.
आता तू म्हणजे बघ ठेव इथून साईडला त्याची मुशी काढ साईडला ठेवतो, पाचशे कॅन्डीस मध्ये टाक ना तू
हा मग तसली आहे बघा. मंडळी आलाय चितारा. हे बघा जी एवढी वाट बघत होतो टाक तू कसला दिसते बघ चितारा.
किती मोबाईलला ना.
हा हे बघा परत एक बांगडा क्वालिटी मध्ये. घ्या फक्त मुश्या. ही मुशी आली. कॅमेऱ्याचं लक्ष तिकडे होता पण तिकडे दिसते रावस एका बाजूला.
आणि रावस आलाय.
हे बघा ही चांगली मुशी, एका बाजूला मुशी वर खाली.
एका बाजूला मुशी
असेच लागतात.
ही बघा मुशी विथ खुशी.
खाते तो.
ही बघा हातासारखी मोठी आहे. असं तर असा आडवा. ही बघ सुरमई ही साईज आहे मंडळी. त्या पाहिजे तर या लवकर बाजारात आमचे दांड्याच्या बाजार ना, दांड्याचे आहे बघा. साईज मध्ये मुश्या फक्त मुश्या. कवल कवल
हम्म काढ बस.
काढ बस आणि भर बस.
हम्म
जास्त काय नाही मंडळी, मेहनत करायला लागतं. <laughs> जेवढे लांब आम्ही शेलून शेलून मारले.
नाक नाही नाही
हे बघा मस्त साईज मध्ये मुश्या आहेत आणि चांगल्या दणक्या बॉडी बिल्डर सारख्या.
एक दुसऱ्याच्या भरोशा वापरतो मारू पाहिजे समजते ना.
हो बरोबर. यास काढ. आज ह्यो पण दुसरा व्हायरल.
हम्म
<laughs> वास घे. पडली नाही, हाय हाय आता पडली काय?
हाय हाय हाय
सो आरडला जिवंत आली जी धडाम करून खालती.
<laughs> ते कसं नसलं होत ना.
हा ती बा कसा तोंड करतो काय. ही ही साईज आहे, ही साईज कसली साईज आहे बघ.
इथे चाल, इथे चाल.
पंधरा साईज आली आणि शेवट जालाचा शेवटचा टोक खपला की हाय अजून?
हा अजून असे
हाय नाही अजून एक साईज बघा वडली चांगली दणकी.
अजून एक येणार बघ, अजून दोन तीन.
त्या मुशा तिथं वाचल्यान. आणि ह्या आता आता सगळं मोजामोज चालू होईल. यातला क्वालिटी बिलिटी सगळी काढू. घे कॅप घे. क्वालिटी म्हणजे बांगडा, रावस आणि मुशा या क्वालिटीला जातील. बाकी सगळं हे बघा. आई आई हे घ्या मुशा, घ्या मुशा.
आजची कॅच
कोणला पाहिजे बाई कमेंट करा लवकरात लवकर.
ही बघा रॉकेट.
रॉक हे साईज आहे मुशांच्या, असल्या मोठ्या साईज आहेत, खतरनाक. अर्धा डब्बा भरला सगळं. आता फटाफट क्वालिटी जी आहे ना मेन, हे मुशा त्या पहिला वेगळं काढते, नंतर बाकीचं आहे बघा.
काय आहे ना विकलं.
हे बघा, हे बी व्हायला काढायचंच आहे. पहिला मुशा पहिला काढून घेतोय. इथे पण आहे. हे मुशांची साईज आहे ना मंडळी, बघा. हे माझी मुठ्ठी अशी पकड मुठ्ठीन बसत नाही एकदम, एवढ्या जाड्या जाड्या मुशा आहेत, चांगल्याच एकदम. दोन आहे रे. आणि इथे आले एक बोट, दीड कॅन मुशा झाल्यात म्हणजे हा, आणि तिथे तो असा दीड कॅन. आणि आता इथले क्वालिटी काढलेत ना आम्ही, त्या क्वालिटीमध्ये बघा काय काय आहे तिथं. रावस, पाले, मोठं बेंडव बघा, रावस बघा, हलवा हलवा <laughs> हलवा बाजूला काढू का हा नेते तू.
आणि हलवा बघा हलवा. नाही मी नाही हे बघ. हलवे.
मंडळी आमची बोटचं मशीन झाला बंद आता, म्हणून आता नवीन जुगाड.
हम लोग मशीन में चालू था, इसके भी जल्दी डालने का
बारशी मुशी कमी आली म्हणा, पण दरी मस्त आली मुशी म्हणा.
का मशीन ही जरा बंद. गाड़ी क्या मुशा है.
हा पण बारशी कमी आली मुशी जायला. मी बोल दरी मुशी असेल का तुम्हाला आली?
त्यांना हान मुशा घे घे.
त्याच्यान त्यान मालक टाक, मालक त्यान टाका.
आता मग हे हे मार ना मालक मार.
हा त्यान मालक बा बस बरोबर.
आणि जुगाड.
खाली तिथून आपल्याला पाहिजे बरोबर.
चलो आपली बोट उलटी, यांची बोट सीधी.
चालू होतं.
<laughs> हे तुझे केस आहेत.
केस बघ.
एका बोटीवर दोन बोट चालले आहेत. हे बघा, ती बोट आणि आपली बोट उलटी नेतात कारण मशीन आपले पडले बंद.
गावात बांधलेला बंद वरेला बांधीची नाही मग कशी घे बांधा.
तर मंडळी मुशी मासेमारीची तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.
चाललं तुझ्या काय
आपण मुशा पकडल्या, ह्यांनी पण पकडल्या, ह्यांचं पूर्ण जाल भरलेले आहेत. हे आता जाल सोडवायला जातील घरी. आणि हे दाखव रे जालान कशी गुतल्यान. या बघ मुशा गुतल्या आहेत.
दालूतून दालूतून उचल मुशींचा हे बाबाशी येवाशी तुला भेंडव बघ, भेंडव बघ.
चाल उचल ना.
हे बघ नुसत्या मुशा गुतल्या आहेत अख्ख्या. हे नंतर काढतील त्यांना. तर मंडळी असा असा पण कधी असा पण कधी इन्सिडेंट होता म्हणून
मला मुशी येतात.
तुला बोललो ना हे लोक.
सवटी गरजेचं असतं, आम्ही सोबत घेऊन जातो कोणाला कोणाला तरी. तर असा विषय आहे. आमची बोट सोबत होती गावातलीच, ते आता ही आम्हाला पागी घेऊन चालली आहे घरी.
आणि आमची सावटी आहे बोल सावटी.
सवटी. हे तुझे केस नीट कर रे, डोलं डोलं बसू रे, डोलं बसू रे बाई. चला असंच भेटेल नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला तुमच्या तुमच्या परिवाराची काळजी घ्या आणि हा सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. तुमच्यासाठी असेच नवीन नवीन कंटेंट मी नक्की घेऊन येईन. तोपर्यंत आणि काळजी घ्या. Bye bye.